नमस्कार गावाल्यानू, शुभ सकाळ सगळ्यांका. मी saachi joshi, तुमचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत. तर बघा, आज हा गणपतीचा सातवा दिवस. तर मी आज जाते विरात, म्हणजे माझ्या माहेरी. माहेरी पण माझ्या गणपती असता 7 दिवसाचो. तर त्याचं दर्शन घेऊ चाललो आम्ही सर्व आज विरात. आणि आज विसर्जन पण असणार त्या बाप्पाचा, त्यामुळे सर्व त्यांची पण थंय घाई चालू असणार. तरी आम्ही जातो, आज वेळ मिळालो आमका. आमचे 5 दिवसांनी गेले गणपती. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघा. 5 दिवसाचं विसर्जन केलं म्हणून आम्ही गणपती त्याचे. तर गाववाल्यांनो, तुमका माहितीच असेल की गणपती बाप्पा म्हणजे आपल्या सर्वांचो आवडतो देवबाप्पा. त्याची सेवा प्रत्येकजण मनापासून करत असता, त्याका खुश करण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असता आणि त्याचे आशीर्वाद मिळवत असता. तर अशा या बाप्पाचा आपण दिमाखात स्वागत केलं. मग आज त्याचो सातवो दिवस हा. तर पुढे आता अजूनसुद्धा अनंत चतुर्थीपर्यंत पण बऱ्याच जणांकडे असतात गणपती बाप्पा. आज आमचं तर गेलो 5व्या दिवशी, आज आम्ही विरात चाललो. हे बघा आमची आजी. आजी चल येतं विरात? होय <laughs> येता आजी पण विरातूर.
येते बा, चला.
होय नाही दिसला असतं तर इली असती, आता तिका तेवढं दिसत नाही ना, होय की नाही?
हो.
पहिला दिसायचं तेव्हा ती सगळीकडे जायची, खंय खंय गावातूर पण आणि बाजारात पण, हो की नाही?
हो.
आता तिका तेवढं ऑपरेशन केल्यानंतर पण हे झालं ना डोळ्यांचा प्रॉब्लेम, धुराजवळ गेली त्यामुळे त्या फेल गेला ऑपरेशन, त्यामुळे तिका दिसत नाही, त्यामुळे ते हयच बसून असता. पावसाची वाट बघत, आमची वाट बघत. आता नाहीसं झालो पाऊस <laughs> म्हणून जरा बसली होती बाहेर, नाही तर काय पावळे गळत असतात ना, होय की नाही?
हो.
चल येतं.
होय चला.
विरात जाऊया.
हा जाऊया चला.
घाटी चढशी? आमच्या विरात घाटी आहे मोठी, सड्यावरती जाऊ का?
बसन बसन जाय चला.
<laughs> नाही जमूचा, लय मोठी घाटी आहे. तरी पण आम्ही तुका घेऊन येतो प्रसाद बाप्पाचो.
हा.
चल
हा.
फोन करीन मग. हा बोलशी ना फोनवर?
हा बोला.
नानांकडे. ही बघा आमची मम्मी. मम्मी चालली मायरा का? मायरा घेतो ना? काय मग मजा मजा करूची हा. मम्मीचा पण आमच्या घर थंयच हा, म्हणजे विरातूर. माझा आणि मम्मीचा एकच माहेर हा, थंय आम्ही आता चाललो बाप्पाच्या दर्शनाका. तर पूर्ण बघा यो व्हिडिओ, आणि चॅनलवरती नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेला बेल आयकॉनचा बटन दाबू का विसरू नको. चला आपण निघूया ना?
चला.
चल.
भरपूर बकऱ्या आहेत. पाळल्यान येत वाटतं. चरवका घेऊन इले होते. बघा, बसलो आम्ही गाडीतून, आता चाललो विरात. पहिल्यांदा येतं ना आत्ते?
हो.
वीरवाडी बघू. आत्तेन बघितलं नाही वीरवाडी. आता ह्यो रस्तो मोठो होणार हा. बरं वाटत. दोन गाड्या येले तर जागा होत नाही ना जाऊका पण.
डांबरी रस्तो आता डांबरी.
ती खोटी झाडं लावलेली आहेत ती बाजूका. ह्याची आतमध्ये MTDC आहे ना, त्याच्यासाठी दाखवतात नारळाची झाडा. आतमध्ये जावा रोड हा. चला आता पोचू थोड्याच वेळात, अजून लय लांब होत तसं. देवगडासून जाणार आम्ही आता कुणकेश्वर मार्गे. हय रोड रुंदीकरणचं काम चालू आहे बघा. आता रस्तो मोठो होता. आता पुढच्या वेळी येऊ तेव्हा झालेलो असा तो रोड. चिखल झालो हा सगळं पावसाचो. जंगल असा तोडून थोडासा खोदल्यान या. बघा केवढी मोठी मोठी झाडं आहेत. समोर वडाचा झाड बघा केवढा मोठा. आता वांडर पण भरपूर येतात, त्यांका काय खाऊक गावत नाही ना जंगलातून आता फळा वगैरे. सीझन संपलो फळांचो. काम जोरात चालू हा पावसाच्या. आमच्या गावातली ना वाळू संपली. आता हैसून लाल रस्ता चालू झालो, म्हणजे लाल माती असून दिसता बघा सर्व मिठबाव. ह्यो रस्तो झालो की मस्त दिसत आणि रोड झालो की गाड्या पण मस्त व्यवस्थित येतील. नुसते खड्डे खड्डे पण भरपूर आहेत. थांबा. ढोरा.
हे बघ, भात लावलेला आहे बघ. हे का बघ.
भात लावलेला अजून ते का धरला नाही हा. मिठबावी टिल्लो आता. आता हे समोरच रामेश्वर मंदिर आहे. यावेळी रामेश्वर कुणकेश्वराक भेटूक गेलेलं ना. बघा समोर रामेश्वर मंदिर. आता कातवनात इलो बघा, या कातवन गावा. रोडच्या बाजूकच घरा आहेत या लोकांची. ह्यांचो तर रस्तो वाढवका जागाच नाही ना, जवळ जवळ घरा एकदम.
तरी पण बरो हा रस्तो ह्यो.
एवढं लहान नाही.
दोन गाड्या जाऊ शकतात.
हा, दोन गाड्या जाऊ शकतात.
घरा बघ काय मस्त मस्त.
खाली उतर परत वर चढ, खाली उतरण परत वर चढ असा.
तो डोंगरातून केलेलो आहे ना तेव्हा.
हे बघ आता वर चढ.
आता चढावा.
चढावा.
लाटा बघ एवढे येतं मोठे मोठे. हे कापडलं त्यांनी वरतीपर्यंत. बघा नीला समुद्र. मंदिर बघा, मंदिराच्या बाजूने एकदम रोड आहे. आते घेते झोप येता कंटाळलो <laughs> नाही ना, आता पोचू थोड्याच वेळात. पवनचक्की बघा देवगडचे. समुद्र बघ काय मस्त दिसता. लोक येतात बरीच पार्टी वगैरे करून. मार्केट गेल्याने. तारा मुंबरी येत. हय बघा भरपूर अशी ना सुरूची झाडा होती पहिली, आता दिसत नाही बघा, कापून टाकले. लय वाईट वाटता, मस्त दिसायचं जंगल एकदम. या भरपूर कापल्याने, भरपूर मस्त झाडं होती अशी लाईनीत. सुंदर सुंदर वाटतं एकदम जंगल कसा खाली खाली मस्त भरलेला दिसायचा पहिला. माझे जे जुने व्हिडिओ होते ना त्याच्यामध्ये दिसत तुमका छान असं भरलेलं सुरूची झाडं होती दोन्ही बाजू. पवनचक्की बघा इथून किती सुंदर दिसतंय. आता मुंबईत इलो, तारा मुंबरी जवळ तारा मुंबरीच्या. आता पोचतो आम्ही विरात. गाव इलो माझो. हे बघा पाणी भरला. कालवांग येतात लोका विरातली, म्हणजे फक्त विरातली नाही, लांब लांबसून पण येतात कालवा बसू कचरे काढू. हे बघा आमचे काका हय भेटले आहेत.
नमस्कार.
विरातूर आमचे शेजारी. हा काय मग वाट बघत होतास आमची?
हो.
काय मग सांगू नको, खरोखर सांगतास काय?
मग खरोखर वाट बघत आम्ही अजून जेवायचे थांबलो आहे.
हा चला चला लवकर.
हा मग चांगले चांगले मोदक बिदक बनवले ना आवशीन.
आणि हय हा खाऊ.
मग
डेकोरेशन चालू आहे बघा विसर्जनसाठी. हे टेम्पोतून नेणार बाप्पांका?
तो पण एक हा तो तो टेम्पो, तो एक टेम्पो, दोन टेम्पो.
कोण? हो
हा, तो सजवतो आता बाबा.
मग तू मोठे सजव है ना.
अरे मग मी सजवतो काम चालू हा.
सुरुवात कर. आता बघा पोचले विरातूर. सगळा भक्तिमय वातावरण हा, सर्व मस्त खुश आहेत. आरत्या भजनांचो मस्त आवाज येता, म्हणजे आनंदून गेला वातावरण गणपतीमुळे. हे बघा आता मी पोचले विरात, माझ्या माहेरी घरी. हे बघा इलय आतमध्ये बाप्पाचं आता दर्शन घेऊया जाऊन आणि जेवूया मस्त. भूक लागली आहे जोराची.
हे बघा, माझ्या माहेरी इलय, आमच्या माहेरचं बाप्पा, किती सुंदर मूर्ती आहे. डेकोरेशन बघा किती सुंदर केलेला. काय करतास गे आई? झाले मोदक बनवून? आई वहिनी बनवता जेवण. चला चला, गणपती बाप्पाक भूक लागली. झाला ना सर्व?
हो, झालं. ना दाखवत पहिल्या दिवशी आज दाखवलं होतं ना.
मोदक खाया, मोदक ह्याच्यात. हे बघा बाप्पाचे मोदक. भूक लागली, लवकर लवकर.
एका पानाला काढूया.
वर ठेवा.
हो.
हे उचलू.
मोदक बाप्पासाठी तयारच नैवेद्य.
कशी पण ठेवतो. ते साईडला ठेवा.
हा, वरती ठेवा.
इकडे.
हा, अंतर.
पाणी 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 भरा, पाणी भरते मी. श्रेयस.
सर्व घाई चालू आहे जेवणांची. एका भूक लागली आहे जोराची. काय? चला सर्वांनी जेव केव्हा. ह्या बघा, हय टुकुरलांचा घर आ आणि त्यांच्यानी हय मस्त असे बिया घातल्याने होते, ते का वेली इली ते बघा. आणि पडवळी वगैरे पण धरतात, कारल्याचे वेली, पडवळ्याचे. आता पावसात मस्त पडवळी अशी भरपूर मिळतात. मस्त कौलारू घर आ. आणि ही आमची घाटी आणि बाजूका विहीर आ, बावडी. आणि ह्यो असं रोड गेलो वरती, म्हणजे घाटी आ वरती जाऊ का आणि वरती सडो जी बाजूका घाटीच्या घरात आणि वरती सड्यावरती पण भरपूर भरपूर घरा बांधले नाहीत लोकांनी आता. चला लवकर लवकर जेवूया.
थोडं सरकणार तसं झालं बघा कसं.
चला सगळ्यांनी जेव घेवा. भात, डाळ आणि ही भाजी आ, चवळी आणि बटाट्याची, कोबीची भाजी आणि हे आवडीचे मोदक बाप्पाच्या. चला जेव घेवा. आता माझ्या मागे बघा ढोल वाजवतात, गणपती चालले आहेत बऱ्याच लोकांचे. म्हणजे या साईडला घरात ना फाळके, टुकरू, पुजारे त्यांचं आता बाप्पा निघाले आहेत 7 दिवसाचे विसर्जनसाठी. आवाज येता काय बघा. आता ते मस्त नाचणार आणि ढोल ताशा वाजवत घेऊन जाणार बाप्पांका. लवकर या.
मग ए काय मग काय सांगता देवाक?
होय. बरा. देवा काय सुखी ठेव. हा.
पुढच्या वर्षी येऊ का लवकर?
होय.
पाऊस गेलो म्हणून बरा झाला थोडा वेळ. या कोणीला गो कल्या, काय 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 घेऊन काय इलं एवढा? नाही दाखवचा. मोदक खाय त्या दीदी, पिशवी भरून आणलं काय ग? नाचणार ना? नाही.
थंय हाणल्यानशी वाटतं गणपती त्या साईडचे पाठच्या वाटचे इले. अजून शास भरूचा एक माणूस, मग सात होतील है ना?
म्हणजे भरपूर झालं, 9 बी झालं तरी चालतं.
थोडे ना.
तुला आपण लकी आहे.
हो.
एवढे भेटले.
शास भरायला गणपती इले वरसून. अजून वरसून येतात बघा, घाटी वरसून. अरे वा, शास भरू का भरपूर सुवासिनी इल्यात. किती रात्र झाली बघ, 7 वाजून गेले. पाऊस येऊच्या आधी तरी विसर्जन हो बाबा. बघा सर्व तयारी चालली आहे मस्त, सदरे बिदरे घालून नाचूक तयार. ए, योगिता बोलव. मोरया, मंगलमूर्ती मोरया. फिरवल्यानी एकदा. सर्व मंडळी चालली आहे. काय सर्व मंडळी विसर्जनासाठी चालली आहेत खाली जेटीवरती. ए आई, ही बघा माझी आई. चला चला लवकर, गणपती गेले. कधी जाणार तुम्ही? झालं ना सुपात सर्व घेऊन? वहिनी घेतलं सर्व गणपतीसाठी मोदक एका हा बांधून घेतलेले आहेत बघा अळूच्या पानात. चला, चोपडेकरांचा गणपती हा, या चोपडेकरांचा घर आहे.
लाईट जास्त त्यामुळे दिसत नाही प्रकाशामुळे. हाय, ही बघा अन्वी आली आहे आमच्याकडे. छान अशी दिसते आहे. विसर्जना का मस्त साडी घातल्या ना बघा अन्वीन. आता नाचणार होय ना? लेझिमने येतं तुका नाचूक? वा वा, नाच नाच. आणि जेटीपर्यंत जाणार पोचव. आणि हय कोण बसला? कलबू. अरे बघ कल्या, ही बघा माझी मैत्रीण इलिया. <laughs> हात काढ. अरे जरा दाखवूया तरी. हा आई बघा माझी शाळेपासूनची मैत्रीण कल्पना, गणपतीसाठी स्पेशल गावी इला आहे ना. आज विसर्जनाक भारी नाचणार ना? नाही.
गणपती बाप्पा. हा, जबरदस्त पोलीस पण आहे. हा, थांब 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 जरा, शूटिंग करताय. हा हा हो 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 हो, एक नंबर. होय, फुगे फोडू का? सावकाश.
जय देव जय देव. रत्न खचित फारा तुझ गौरी कुमरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री कामना. दोन वेगवेगळे तेच बोलतोय ना, पुढे मागे होत आहे. सोंडा वक्रा तुंड त्रिनयन.
पासून मुंबई पर्यंत लेकरं आहोत, त्यांका सुखी ठेव. काय कोणाची काय काय नोकरी धंद्याचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व कर आणि असंच आपलं वर्षानुवर्ष आनंद करून घे रे बाबा.
गणपती बाप्पा मोरया.
असं आलो. पाठ गे रे शिवम.
आता दिसणार बघ तो.
ए शिवम गे रे.
आम्ही येत होतो, तुम्ही दिवा मध्ये.